अवघ्या kolhapur शहरालाच नव्हे तर अवघ्या जिल्ह्याला माहीत आहे की माननीय राजेश क्षीरसागर साहेब ही व्यक्ती काय आहे. माननीय राजेश क्षीरसागर साहेब ही व्यक्ती अशी आहे की जे कोणतंही क्षेत्र त्यांनी असं कुठलंही क्षेत्र ठेवलेलं नाही, त्या क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उठवलेला नाही. आणि अशा कार्याभिमुख असणाऱ्या नेत्यावर टीका करायची आणि जे येन केन प्रकारे अशा टीका करून आपल्याला प्रसिद्धी मिळवायची असा स्वभाव असणारा गुंड रविकिरण इंगवले याच्यावर सुरामारी चाकूमारीचे गुन्हे नोंद आहेत. आणि अशी व्यक्ती एखाद्या चांगल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आपणाला सांगायचं म्हणजे kolhapur शहरातील जनता अतिशय सुज्ञ आहे. या kolhapur शहरातील जनतेनं पराभूत उमेदवाराला निवडून देण्याचा पण विक्रम केलेला आहे आणि ते पराभूत उमेदवार पहिलाच निवडून आला आणि तीस हजाराच्या वर मतं घेऊन, ते म्हणजे राजेश क्षीरसागर साहेब. मग अशा व्यक्तींच्या वर ह्या व्यक्तीनं कित्येक गलिच्छ आणि गरळ ओकणारे आरोप केले होते, पण ते जनतेला सगळं माहीत असल्यामुळं जनतेनं यांना तीस हजाराच्या वर मतं देऊन निवडून दिलेलं आहे. आणि ही व्यक्ती उठसूट काही प्रसिद्धी पिपासू आहे, तिचा स्वभावच मुळात काहीतरी प्रसिद्धी मिळवण्याचा आहे. उठसूट काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचे, कुणाला तरी बदनामी करत काहीतरी बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायची, हा त्यांचा मूळ स्वभाव असल्यामुळं उठसूट ते राजेश क्षीरसागर साहेब यांच्यावर टीका करत असतात. मग आम्ही तर यांची टीका का सहन करायची? आम्हाला का आम्हाला पदाधिकाऱ्यांना पण काहीतरी मर्यादा आहेच की, म्हणून आम्ही यांना उत्तर द्यायचं ठरवलं, त्यामुळं ते आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली. आमच्या जिल्हा प्रमुखांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन गांधी मैदानाविषयी सत्य परिस्थिती कथन केली होती, पण ते काही डोक्यात न घेता उठसूट त्यांच्यावर दर्जाहीन टीका यांनी केली. त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. सोशल मीडिया मीडियात आता दोन चार दिवस झाले त्याचं व्हिडिओ फिरायलाच लागले. आणि असं आहे की एखाद्या काडी पैलवानाची जर कुस्ती चांगल्या दांडग्या दोंडग्या पैलवानाशी लागली तर उगाचच काडी पैलवानाला उगाचच प्रसिद्धी मिळते. तसं आहे, चांगल्या लोकप्रतिनिधीच्यावर टीका करायची, स्वतः काही करायचं नाही, काही कामच नाही आणि बगलबच्चांना घेऊन खोटी खोटी काहीतरी काहीतरी स्टंटबाजीची आंदोलनं करायची त्या गांधी मैदानाचा विषय घेऊन. वास्तविक गांधी मैदान याचं मूळ दुखणं काय, त्या मुळात जाऊन राजेश क्षीरसागर साहेबांनी त्याचं सगळं त्याचा बंदोबस्त केलेला आहे. येत्या काही महिन्यात ते आपल्याला गांधी मैदान सुस्थिती दिसेल. मुळात गांधी मैदान एक तळं होतं, तळ्याचा मूळ स्वभाव तिथं पाणी साठण्याचा होता आणि त्या तळ्या शेजारून दुधाळी नाला गेलेला आहे, तो तळ्यातून गेलेला होता म्हणजे गांधी मैदानातून. तो माननीय राजेश क्षीरसागर साहेबांनी इतके, आता मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, इथून मागे कुठल्याही लोकप्रतिनिधीनं असा मुळात जाऊन त्याच्यावर खोल उपचार केला नव्हता. तो राजेश क्षीरसागर साहेबांनी तो मूळ दुखणं कशामुळे होतंय तर त्या दुधाळी नाला गांधी मैदानातून गेल्यामुळे होत होतं. तर गांधी मैदानातून तो नाला बाहेरून काढला आहे आता आणि येत्या काही महिन्यात गांधी मैदानाचं चांगलं स्वरूप आपणाला दिसून येईल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur Panhala road, Kerle, Manewadi.